नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला नेहमी काय भाजी करावी हा प्रश्न पडतो. तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने वाटप वगैरे काहीही न वापरता वांगा बटाट्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर पाहूयात. तर त्यासाठी इथे मी वांगी आणि बटाटे कापून घेतलेले आहेत. वांगी छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतले आहेत, बटाटेसुद्धा तशीच कट करून घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर इथे कढई तापत ठेवलेली आहे, तेल घालून घेतले. तेल थोडंसं गरम झालं त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यानंतर आलं लसूण ठेचून घेतले ते घालून घेतले. एक मिरची घेतलेली आहे तोडून ती घातले. परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर इथे मी अर्धा सा कांदा घेतलेला आहे, बारीक कापून तो घालून घेतलेला आहे. कांदा चांगला परतून घेतल्यानंतर इथे आपण म्हणजे मसाला आपलं जे वाटप असतं कांदा खोबऱ्याचं ते काहीच वापरणार नाही आहोत, नुसते आपल्या मसाल्यांमध्येच ही भाजी बनवणार आहोत. तर कांदा लालसर झाला आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर पुदिना पेस्ट घालून घेतलेली आहे, मिक्स करून घेतले. त्यानंतर लाल तिखट हळद घालून घेतलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतल्यानंतर आपलं जे वांग बटाटा आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि घालून घेतल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये आपलं हे वांग बटाटा. आणि आता आपण इथे व्यवस्थित असं त्याला आता परतून घेतलेलं आहे. तर आता त्याच्यानंतर आपण आहे ना त्याच्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट घालून घेणार आहोत. त्याने आपल्या वांग बटाट्याला खूप छान टेस्ट येते. तर इथे मी दोन चमचे इतका दाण्याचा कूट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट वगैरे सुद्धा मिक्स केलेलं आहे. तर आता दाण्याचा कूट जो आहे तो घालून घेतला, चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा पेला इतकंच पाणी घातलेलं आहे, कारण आपण ही जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही, मीडियम अशी भाजी बनवणार आहोत, रस्सा भाजी. तर इथे पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे, वरती झाकणामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे अगदी दोन तीन मिनटामध्ये आपला वांगा बटाटा लगेच शिजलं जातं. तर इथे बघा आपण चेक करून बघूयात आपलं वांगा बटाटा शिजला आहे की नाही ते. तर इथे वांगं मी तोडून बघते तर वांगंसुद्धा सहजपणे तुटलं गेलं, बटाटासुद्धा अगदी सहजपणे आपला तुटला गेला. ह्याचा अर्थ आपली भाजी तयार आहे. मग चवीनुसार मीठ घालून घेऊयात, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, तर मिक्स करून घेऊयात. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला किंचित असं पाणी घालायचं आहे, कारण भाजी आपली थोडीशी सुकलेली आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी घातलेलं आहे. आपण जास्त रस्सेवाली भाजी नाही करणार आहोत. तर आता पाणी वगैरे घातल्यानंतर आपल्याला अर्धा सेकंदासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे मीठ जे आहे ते आपल्या भाजीला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तर इथे आता आपला अर्धा सेकंद झालेला आहे. तर बघा मस्त अशी आपली गरम गरम वाटपाचा वापर न करता झटपट अशी वांगा बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. तुम्ही बनवून बघा ह्या पद्धतीने ही आपली वांगा बटाटा रस्सा भाजी खूप टेस्टी लागते. वाटपाची वगैरे कशाचीही गरज लागत नाही.
आणि अगदी झटपट होते. अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या की शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. आपल्याला टिफिनला वगैरे न्यायची असते, द्यायची असते टिफिनमध्ये, तर रोज त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ही वांगा बटाट्याची रस्सा भाजी करून बघा, खूपच छान लागते. भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. तर तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.